योगेश पाटीलांचा पॉडकास्ट बघितला मयुरेश गुरुजींचा, तर तो खूपच आवडला आणि त्यात इतकी माहिती सांगितली दशमहाविद्यांची की आतापर्यंत आम्हाला इतकी माहितीच नव्हती. आणि आजचा जो काही होम झालाय तो तर अप्रतिम आहे, म्हणजे असं कधी होम आम्ही बघितलाच नाही याच्या अगोदर. आणि आता जो आम्ही सगळ्यांनी मुख्य यजमान म्हणून त्यामध्ये भाग घेतलाय तर सगळ्यांना एवढं समाधान झालंय ते होम केल्याचं आणि खूपच छान वाटलं सगळ्यांना. आणि मयुरेश गुरुजींचं जे नॉलेज आहे किंवा त्यांनी जे कन्सल्टिंग केलेलं आहे ते इतकं तंतोतंत सांगतात की असं वाटतं की त्यांना आपला पास्ट कसा कसा काय माहिती आहे. तर ते खूपच म्हणजे खूपच नॉलेज आहे त्यांना आणि तंतोतंत सांगतात सगळं. हे कसं काय म्हणजे आश्चर्यच वाटतं की एवढं कसं कुंडलीचं ज्ञान आहे त्यांना आणि एवढं कमी वयात एवढं ज्ञान कसं काय मिळू शकतं. असं दशमहाविद्यांबद्दल तर काही माहिती नव्हतं ते ऐकल्यापासून. आणि आता हे जे त्यांनी शक्तिपीठ स्थापन केलंय हे मला वाटतं की महाराष्ट्रात पहिलंच झालेलं असणार आहे हे शक्तिपीठ आणि खूपच पॉवरफुल वाटतंय. कालची त्यांची जी आपण पूजा बघितली आहे ती पूजा पण आम्ही अशी कधी बघितलेली नाहीये. स्थापना पण खूप छान केली आणि कंटिन्यू त्यांचे 10 दिवसापासून जे हवन चालू आहेत तर ते हवन पण खूप छान केलेले आहेत त्यांनी सगळे. म्हणजे असं वाटतं की खूप मोठं स्वरूप हे येईल याला कालांतराने.